Pune Chinchwad येथील ग दि माडगुळकर सभागृहात वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नेपाळ पीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय विविध कार्य करणाऱ्या गुणीजनांचा मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात समाजसेवक पद्मश्री गिरीशजी प्रभुणे, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा, डॉक्टर आशा पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष ग्राहक रक्षक समिती डॉक्टर महेंद्र देशपांडे, राष्ट्रीय अध्यक्ष बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ, गांधी पीस फाउंडेशनचे भारताचे प्रभारी डॉक्टर सुनीलसिंह परदेसी आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर सुनील सिंह परदेसी यांनी केले, तर मनोगत पद्मश्री गिरीजी प्रभुणे, डॉक्टर आशाताई पाटील व डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी व्यक्त करून पुरस्कारार्थींना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रात केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्याची दखल घेऊन doctor Abhilash Daware, doctor Aniket Patil, doctor Sheetal Chole आणि डॉक्टर वैशाली तांबे तसेच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गांधी पीस फाउंडेशन नेपाळ आणि कर्तव्यदक्ष फाउंडेशन भारत यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजक डॉक्टर राजेंद्रसिंह वारिया, डॉक्टर वीरेंद्र सिंग टिळे, डॉक्टर राजेंद्र आहेर, डॉक्टर आरती अहिरे यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद कुलकर्णी यांनी केले. ऑनररी डॉक्टरेट मिळाल्याबद्दल पुरस्कारार्थींनी आनंद व्यक्त करून आपल्यावर सामाजिक जबाबदारी वाढली असल्याचे मनोगत व्यक्त केले. त्यांच्यावर विविध क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Abhilash Daware, P V news, Pune.